Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
तीस वर्षीय तरुणाचा विजेच्या झटक्यानं मृत्यू, महावितरण विभागाचे कर्मचारी व अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. औद्योगिक वसाहत पैठण पोलीस ठाणे हद्दीत विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी जैन स्पिनर फाट्याजवळ घडली. अधिक माहिती अशी की औद्योगिक वसाहतीमध्ये जाणारा मुख्य रस्त्यावरून एका कंपनीत जात असलेल्या कंटेनर चालकानं चहा पाणी घेण्यासाठी कंटेनर नाथ तंत्र निकेतन कॉलेजपासून थोडासा पुढे रस्त्याच्या एका कडेला उभा करून कंटेनर चालक चहा पाणी घेण्यासाठी गेला. या कंटेनरच्या वरच्या बाजूला महावितरणाच्या तारा गेलेल्या होत्या. या ताऱ्याचा कंटेनरला स्पर्श झाला, पण या दरम्यान विद्युत पुरवठा खंडित असल्यानं चालकाच्या लक्षात आले नाही. दरम्यान अबुबकर हरुण शेख वय तीस, आदर्शनगर मुदलवाडी या कंटेनरला हात लावून उभा राहिला आणि नेमकं याच दरम्यान खंडित झालेला वीज पुरवठा सुरू झाल्यानं यांना विजेचा धक्का लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. सोमवार दिनांक सत्तावीस सकाळी अबुबकर हरुण शेख यांचा मृतदेह संतप्त नातेवाईकांनी औद्योगिक वसाहत पैठण पोलीस ठाण्यात नेऊन महावितरण विभागाचे कर्मचारी व अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी ठाण्यात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. सदरील घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, उपनिरीक्षक संभाजी झिंजुर्डे, जमादार करतलसिंग सिंधल, गणेश खंडागळे आणि नातेवाईकांशी चर्चा करून शांत राहण्याचे आवाहन केले. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.